आज खऱ्या अर्थानं इम्तियाज जलील यांच्याकडनं दलित समाजाला ही अपेक्षा नव्हती, परंतु इम्तियाज जलील यांनी दलित समाजाबरोबर गद्दारी करून दलित समाजाला हरिजन म्हणून आमच्या सर्वांच्या भावना दुखावलेल्या आहेत. मी इम्तियाज जलील यांना गद्दारी शब्द यासाठी वापरतो की इम्तियाज जलील जे मोठे झालेत हे दलित मतदारांच्या बळावर मोठे झालेले आहेत. वंचित बहुजन आघाडीसोबत जर युती नसती तर 10 पिढ्यासुद्धा इम्तियाज जलील खासदार झाले नसते. आणि त्यावेळी संपूर्ण दलित समाजानं एकवटून इम्तियाज जलीलला मतदान केलेलं आहे आणि त्याच इम्तियाज जलीलने वर टांग करावी ही खेदजनक घटना आहे. आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून छत्रपती sambhajinagar शहरामधून दलित समाजाच्या भावना अति तीव्र आहेत. त्यांनी आमच्या भावनांना छेद द्यायला नको पाहिजे होता आणि म्हणून आमच्या अनेक कार्यकर्त्यांनी विविध पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी करून त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. आणि म्हणून शासनाकडे आमची मागणी आहे की इम्तियाज जलील सारख्या जातीवादी माणसाला ताबडतोब अटक करावी आणि ॲट्रॉसिटीचा कायदा आहे काय आहे हे त्यांना दाखवून द्यावं. कारण एवढ्या मोठ्या पदावर असणारे माणसांनी आमची जात काढावी, आम्हाला हरिजन म्हणून हिणवून घ्यावं ही अपेक्षा इम्तियाज जलीलकडून आमची नव्हती आणि म्हणून त्यांना अटक झाली पाहिजे अशी मागणी या पत्रकार परिषदेमध्ये मी करीत आहे.
इम्तियाज जलील शासनाच्या कागदाचा किंवा शासनाच्या याचा जो आधार घेत आहेत, तर आमचं असं म्हणणं आहे की शासनाच्या कागदावर असेल ते लिहिलेलं, पण इम्तियाज जलील ज्या तऱ्हेनं ते उद्देशून करतात हे चुकीचं आहे. शासनाचे जुने कागद आहेत ते, परंतु आता सुप्रीम कोर्टाने हे काढलेलं आहे GR की कोणीही असं उद्देशून म्हणू नये. इम्तियाज जलील एका मोठ्या पदावर राहिलेला माणूस आहे, इम्तियाज जलीलला ते शोभत नाही आणि म्हणून इम्तियाज जलीलनं म्हणायलाच नको पाहिजे होतं. त्यांनी शासनाचा आधार घेऊन, कागदाचा आधार घेऊन की मी हे शासनाच्या कागदावर आहे म्हणून मी बोललो, काही गरज नव्हती बोलायची.
जुन्या शासनाच्या जुन्या कागदाच्या आधारे त्या काळामध्ये महात्मा गांधी यांनी हा दलित हरिजन शब्द वापरला होता, परंतु त्यानंतर आमची माणसं सुप्रीम कोर्टामध्ये गेलेत आणि हरिजन शब्दाला चॅलेंज केलं आणि हरिजन शब्द हा दलित समाजाला जातीवादक आहे असा सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला आहे. त्यामुळं त्याच्यावर सुद्धा बंधन आलेलं आहे. मी 92मध्ये जिल्हा परिषद सदस्य असताना एका सभापतीनं हरिजन शब्द वापरला आणि त्या विरोधात त्या बाई सभापतीच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल करून आम्ही त्या बाईला पाय उतार केलेला आहे. म्हणजे 1992 पासून त्याच्या अगोदरपासून सुद्धा हरिजन शब्दाला आक्षेप आलेला आहे. त्याच्या अगोदर GR निघालेला आहे आणि म्हणून ते जर जुन्या कागदाचा आधार घेऊन असं काही वल्गना करत असतील, कृपया त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवू नये. बोला.
imtiyazjaleel यांनी सातत्याने इलेक्शन हरल्याच्या नंतर बौद्ध समाजाला टार्गेट करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि सातत्याने ज्यावेळेस ते प्रेस कॉन्फरन्स घेतात त्यावेळेस त्यांच्या बोलण्यातून ते दिसतंय. मध्यंतरी ज्यांनी जे शब्द वापरले ते सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर बंदी घातलेली आहे. ते स्वतः पत्रकार राहिलेले, एकदा आमदार राहिले, एकदा खासदार राहिलेले, ते सुशिक्षित आहे. या सगळ्या गोष्टी माहीत असल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी बौद्ध समाजाला हिनवण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि संपूर्ण बौद्ध समाजाची सगळ्या बौद्ध समाजावर हे अपशब्द वापरून त्या ठिकाणी त्यांनी भावना दुखवलेल्या आहे.
भावना दुखवली.
आणि म्हणून सर्व बौद्ध समाजातल्या आमच्या मागासवर्गीय समाजातल्या बांधवांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. ते एवढं झाल्यावर सुद्धा थांबत नाही आहे. सातत्याने मागासवर्गाच्या साठी या maharashtra त आणि देशामध्ये जे सरकार काही स्कीम असतील त्या स्कीमसुद्धा मागासवर्गांसाठी त्या स्कीमच्याबद्दलसुद्धा त्यांना त्या स्कीमच्याबद्दलसुद्धा ते सातत्याने बोलताय. मागासवर्गांचे काही ठराविक लोक, तर मला आपल्या प्रेसच्या माध्यमातून सांगायचं आहे की आज या ठिकाणी संपूर्ण समाजातील बांधव या ठिकाणी आलेले आहे. फक्तच कोणत्या स्कीम घेणारे लोक नाही, मी स्वतः त्याच्यामध्ये आहे.
आजपर्यंत आम्ही कोणत्या प्रकारची स्कीम घेतलेली नाही आहे, परंतु आमच्याही भावना आहे, आम्हीही त्या जातीमध्ये येतो. अशा अनेक लोकांच्या बौद्ध समाजाच्या सगळ्या भावना दुखावल्या असल्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या ठिकाणी गुन्हा दाखल केल्याच्या नंतर सुद्धा इम्तियाज जलील यांना अरेस्ट होत नाही, म्हणून 23 तारखेला संपूर्ण बांधव समाज म्हणून आम्ही एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अत्याचार कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी एक प्रचंड मोर्चा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि तो मोर्चा आम्ही त्या ठिकाणी 23 तारखेला काढणार आहे. धन्यवाद.
आपल्याला काही बोलायचं असेल तर बोलू शकतो. पत्रकारांना काही प्रश्न
किशोर किशोर बोला.
नाही, आता बी जी शासकीय नोंद कागदावरती आहे तर ती कायमस्वरूपी काढून टाकण्यासाठी आपण विभागीय आयुक्त, जिल्हाधिकाऱ्यांना काही भेटणार आहात का, निवेदन देणार आहात?
किशोर.
या मोर्चाची पहिली मागणी तीच असणार आहे की सातबाऱ्यावरचं हरिजन शब्द हा शासनाने तत्काळ वगळावा.
शासनाचा GR.
खासरावर तो वगळावा.
GR शासनाचा वगळा म्हणून GR आहे.
नाही बघा, खासऱ्यावरचं वगळता नाही येणार.
नाही, सेंट्रल गव्हर्नमेंटचा maharashtra शासनाला पूर्ण हरिजन शब्द
हे सेंट्रल गव्हर्नमेंटचा या ठिकाणी सर्क्युलर आहे, याच्यामधून हरिजन शब्द वळका म्हणून वगळा म्हणून सरकारला आदेशित केलेलं आहे, परंतु सरकारचं या ठिकाणी थोडं दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं या मोर्चाच्या माध्यमातून सगळ्यात पहिले तो प्रश्न उपस्थित करणार आहोत.
नाही, शासनाने इतके दिवस वगळला नाही, त्याच्यामुळे तुमची काय भूमिका राहणार?
नाही, आता काय झालं की खऱ्या अर्थाने ते आमच्याही लक्षात आलं नव्हतं, परंतु या महाशयाने ते लक्षात 7-7 वेळा म्हणून लक्षात आणून दिलं. त्याच्यामुळं आता आम्ही ते सरकारला देखील धारेवर धरून या प्रश्न तत्काळ मार्गी काढणार आहोत.
बरं, गेली इतके वर्ष हा शब्द वापरत होता, यासाठी इम्तियाज जलील दोषी आहेत, पण त्यासोबत राज्य सरकार आणि सगळे अधिकारी पण दोषी आहेत ना?
हा शब्द अजिबात वापरत नाही. अनेक वर्षापूर्वी गव्हर्नमेंटने याच्यावर निर्णय घेतलेला आहे.
पेपरवर लिहिलाय म्हणून विचारतो.
आता कोणी वापरायलाच लागले तर म्हणूनच आम्ही ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करा अशी मागणी करतो.
जसे जलील यांना अटक करावी असे बॅनर तुमच्या किंवा पोस्टर तुमच्या हातात असतील, तसंच सरकारचा निषेध करणारे सुद्धा असतील का, ज्यावरून असे शब्द सरकारच्या कागदावर याबाबत सरकारचा निषेध करणारे असतील का?
हो,
सरकारच्या विरोधात आमची तक्रार नाही. आमची इम्तियाज जलीलच्या विरोधात तक्रार आहे की त्यांनी हरिजन म्हणून आमच्या भावना दुखावलेल्या आहेत.
त्यांच्या सरकारच्या विरोधात.
सरकारच्या विरोधात.
2018 रोजी देशाच्या सामाजिक न्याय विभागानं सगळ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि प्रिन्सिपल सचिवांना आदेशित केलेलं आहे, पत्रक जारी केलेलं आहे की सार्वजनिक जीवनातून आणि शासकीय कामकाजातून हरिजन शब्द वगळण्यात यावा. परंतु जाणीवपूर्वक मागचे जे पालकमंत्री होते त्यांनी हा सगळा खोडसाळपणा केलेला आहे. इम्तियाज जलील जर यांच्यात एवढी हिंमत आहे आणि त्यांना जर एवढा बौद्ध समाजाची कळवळा असेल तर इम्तियाज जलील यांनी सर्वप्रथम abdulsattar यांचा निषेध करावा, कारण त्यांच्या कार्यकाळात हे झालेलं आहे. आणि या अनुषंगाने आम्ही कलेक्टर महोदय आणि विभागीय आयुक्त यांना आमचं निवेदन पाठवलेलं आहे की आपल्या प्रशासनाकडून चूक झालेली की संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी.
पण भाऊ, त्यांनी डॉक्युमेंट्स वाचलेला आहे ना इम्तियाज जलीलनी. आता पूर्वीचा जर इतिहास सांगायचा झाला तर संभाजी महाराजांना सोडवण्याचा कोणी प्रयत्न केला तर रायप्पा महाराजांनी सोडवण्याचा प्रयत्न केला म्हणतात. तसं उच्चारल्यावर आपण काय अट्रॉसिटी करणार का? इम्तियाज जलीलनी डॉक्युमेंट्स वाचला असं त्यांचं उत्तर आहे त्याला, की त्या डॉक्युमेंट्सवर लिहिलेलं आहे हरिजन.
अॅट्रॉसिटी ऍक्टचा जर आपण मर्म बघितला तर तुमच्या बोलण्याची भावना काय याच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्टच्या सगळ्या अमेंडमेंट आहेत. हरिजन शब्द वापरताना इम्तियाज जलील यांची देहबोली, त्यांचा हिनवण्याचा शब्द हे अॅट्रॉसिटीसाठी फ्रेम आहेत. त्यांनी जर म्हटलं असतं की हा शब्द हरिजन शासनाने लिहिलेला आहे, मी वाचून दाखवतो. इम्तियाज जलील ज्यावेळेस आमदार खासदार होते त्यावेळेस परिपत्रक त्यांनाही आलेलं आहे, परंतु त्यांचा जो लहेजा होता जाणीवपूर्वक हिनवण्याचा, अॅट्रॉसिटी ऍक्ट असतोय की तो हिनवण्याचा प्रकार आहे. आणि 7-7, 8-8 वेळेस इम्तियाज जलील हरिजन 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 म्हणतायत. ते अनुसूचित जाती जमाती म्हणू शकत होते, बौद्धही म्हणू शकत होते, परंतु मागासवर्गीय म्हणू शकत होते, परंतु जाणीवपूर्वक हिनवण्याच्या दृष्टीने इम्तियाज जलील वारंवार वारंवार तो शब्द उच्चारत होते.
मागासवर्गीय
हे स्पष्टपणे आपण जर बघितलं तर व्हिडिओमधून दिसून येतं.
भीमा कोरेगावचा जो विजयस्तंभ आहे त्या विजयस्तंभाच्या प्रत्येक दगडावरती ही जात लिहिलेली आहे, महार लिहिलेलं आहे. मग आता तुम्ही त्या विजयस्तंभ उभा करणाऱ्यावर गुन्हा दाखल करणार आहात का? पूर्वी आम्हाला सर्व महारच मानायचे. बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं, आम्हाला बौद्ध केलं. त्या दिवसापासून आम्ही स्वतःला बौद्ध म्हणून घेतो आणि महार या शब्दाला बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये विरोध केलेला आहे, अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा पायंडा पाडलेला आहे. तसंच हरिजन शब्दाला सुद्धा विरोध झालेला आहे आणि म्हणून हरिजन शब्द वापरू नये आमच्यासाठी. हा हरिजन शब्द हा आमच्यासाठी जातीवादच शब्द आहे.
आणि याच्यामध्ये विशेष विधानसभा आणि लोकसभा इलेक्शन झाल्यानंतर इम्तियाज जलील 10 वेळेस दलित मागासवर्गीय बौद्ध समाज आहे, बिकाऊ समाज आहे, हा पैसे घेऊन मतदान करतो अशा जाहीरपणे तो बोललेला आहे. त्यावेळेसच त्याच्यावर अॅट्रॉसिटी दाखल व्हायला पाहिजे होतं.
ते झालेली अॅट्रॉसिटी त्यासाठी त्याच्यावर
झालेले ना, हा
झालेलं
भावेनगर पोलीस स्टेशनला
आमच्या जालिंदर शेंडगेने केलेले त्यावेळेस.
हे मोर्चा कुठून कुठे जाणार आहे आणि किती लोक सहभागी होतील त्याच्यामध्ये?
रूट रूट
मोर्चा कुठे जाणार आहे?
या मोर्चामध्ये Kranti Chowk, Paithan gate, Gulmandi, Aurangpura, mill corner, Bhadkal गेटला याचं
समाप्त
समारोप
विसर्जन.
समारोप होईल.
जाहीर सभा.
हा मार्ग राहील. दुसरा मुद्दा असा, माजी खासदार यांनी हरिजन शब्द जो वापरला, बार बार त्यांनी हरिजन शब्द वापरलेला आहे, बौद्ध समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. आम्ही कोणत्याही मुसलमानाच्या विरोधामध्ये नाही आहे, परंतु इम्तियाज जलीलने महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, या दृष्टिकोनातून ते शब्द वापरलेला आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि 23 तारखेला जो मोर्चा आहे तो भव्य मोर्चा या ठिकाणी निघणार आहे असे मी आपल्या सर्वांना सांगतो.
23 तारखेच्या पहिले इम्तियाज जलीलांनी जर माफी मागितली तर मोर्चा स्थगित करणार.
मोर्चा अजिबात स्थगित होणार नाही.
परंतु इम्तियाज जलील माफी मागण्याच्या मूडमध्येच नाहीये. कालही त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीत जे काम करतात, मी त्यांचा बाप आहे असा उल्लेख केलेला आहे.
नाही, आपण कशाला बोलतो?
म्हणजे आमचा बाप काढण्यापर्यंत इम्तियाज जलील यांची गुर्मी वाढलेली आहे. त्याच्या अगोदरही त्यांनी जे उद्योजक आहेत बौद्ध समाजाचे, मागासवर्गीय समाजाचे, त्यांनाही त्यांनी गँग शब्द वापरला. या छत्रपती sambhajinagar मध्ये एका माजी खासदारांना गँग शब्द वापरला होता, तर संपूर्ण चळवळीच्या वतीने आम्ही त्यांना माफी मागायला भाग पाडलं होतं. परंतु इम्तियाज जलील यांची गुर्मी दिवसेंदिवस वाढत आहे. ते रोज प्रेस समोर येऊन आमच्या विशिष्ट भावना दुखावण्याचं मुद्दाम काम करत आहे. त्याच्यामुळे तो माफीचा प्रश्नच नाही. आणि इम्तियाज जलील हे हॅबिच्युअल क्रिमिनल आहेत. बौद्ध समाज, मागासवर्गीय समाज, एससी समाजाबद्दल जाणीवपूर्वक ते गरळ ओकतात. त्यांच्यावर आतापर्यंत 4 ॲट्रॉसिटीचे गुन्हे नोंद आहेत आणि ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार जर 4 गुन्हे नोंद असतील तर प्रावधान आहे ॲक्टमध्ये की त्यांना तडीपार करण्यात यावं. उलट आमचा पोलीस प्रशासनाला सवाल आहे की इम्तियाज जलील यांचा तुमच्यावर असा काय दबाव आहे की ते 4-4 वेळेस आमचा अपमान करतायत, परंतु तुम्ही त्यांना अटक करत नाहीयेत. म्हणजे पोलीस प्रशासनावरच इम्तियाज जलील आज सांगतायत की मी श्रद्धांजली सभा आयोजित करणार आहे पोलिसांची. तर माणूस हात घायला आल्यावर किंवा ज्यावेळेस तुमचे आतंकवादी विचार असतात त्यावेळेस तुम्ही पोलिसांना नाकारण्याचं काम करता. म्हणजे आज इम्तियाज जलील कोर्टापेक्षाही मोठे झालेत, पोलिसापेक्षाही मोठे झालेत. ज्या पोलिसांनी किरडपुऱ्याच्या दंगलीत इम्तियाज जलील यांचा जीव वाचवला त्याच पोलिसांना श्रद्धांजली देण्याचं काम इम्तियाज जलील करत आहे. याच्यावरून लक्षात येत आहे की इम्तियाज जलीलला स्वतःला किती उच्च कुठे समजतायत. त्याच्यामुळे ते माफी मागण्याचा प्रश्न नाही, उलट त्यांना जातीय ध्रुवीकरण घडवून आणायचं आहे आणि म्हणून ते मुद्दाम बौद्ध समाजाला, मागासवर्गीय समाजाला, एससी समाजाला उचकावण्याचं काम करत आहेत.
टार्गेट.
त्यांचे स्टेटमेंट जर बघितले तर ते उचकावण्याचे आहे जाणीवपूर्वक. त्यांचा वाद वेगळा राजकीय कुणाशी असेल, परंतु ते समाज म्हणून जाणीवपूर्वक आम्हाला का टार्गेट करतायत हा आमचा प्रश्न आहे.
ते जमानत पण घेणार नाही असं पण म्हणणं आहे त्यांचं.
सॉरी,
इम्तियाज जलीलचं म्हणणं आहे की जमानत घेणार नाही जामीन त्यांनी.
मग ते कायद्याला आव्हान देत आहेत ना. पत्रकारांनी जो आम्हाला प्रश्न केला त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही कायद्यापेक्षा मोठे झालेत का, त्यांना विचारलं पाहिजे.
आपका विरोध सिर्फ इम्तियाज जलील को है, AIMIM party को भी है?
नहीं,
इम्तियाज जलील को.
इम्तियाज जलील को है, MIM से कोई लेन देना नहीं हमारा.
भाऊ, तुम्ही बोलता बोलता आता शब्द वापरता सुरुवातीला, तुम्ही तिथं बोलवता आणि कोणी कोणतरी म्हणले तुम्ही नाव घेते.
maharashtra ला इतके दिवस एकच सुपारीबाज माहीत होता, परंतु छत्रपती sambhajinagar मध्ये त्या मोठ्या सुपारीबाजापेक्षाही मोठा सुपारीबाज इम्तियाज जलील आहे, याच्यातून हे आम्हाला प्रतिबिंबित होतंय. कारण की त्यांना हे काहीतरी घडवायचं आहे. आता तो पत्रकारांनी शोध घेतला पाहिजे, तो शोधाचा विषय.
आता हे जुळत नाही. ती सुपारी कशाची, कुणासाठी, काय हे तुम्ही सांगितलं पाहिजे. तुम्ही जर का सुपारीबाज म्हटलं
आता पत्रकारांना धुंडलं पाहिजे नाही, सगळं आम्ही केलं तर तुमच्याकडे काम राहून जाईल ना. नाही रे.
पत्रिका आहे, शोध पत्रिका आता शोधलं पाहिजे. शोध पत्रिका सगळं काम आम्हाला केलं तर पत्रकारांनी काय काम केलं पाहिजे ना.
सगळं माहिती आहे, सुपारी कोणी कुठून सुपारी येऊ लागली सगळं माहिती तुम्हाला.
आम्हाला माहिती सांगून टाका.
मोर्चा डिक्लेअर
अजून आम्हाला मोर्चासाठी तुम्हाला चार चार वेळा बोलायचं आहे.
लालू भाई, आभार माना.
काही संपले का सगळ्यांचे?
हो, बोला बोला, संपले संपले, बोला.
हो मग. अरे येऊ द्या ना.
आभार आभार मानतो.
बोलू द्या ना.
बोर्डे, आभार माना.
नाही, इकडून या तुम्ही, इकडून या. आभार मान.
खाली बसून, खाली बसून.
खाली बस, खाली खाली खाली.
आजच्या महत्त्वाच्या पत्रकार परिषदेला आलेले सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार.
कालची कॅन्सल केली.